सध्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून वेगवेगळ्या तर्कवितर्कांना उधाण आले, वेगवेगळ्या अफवाही पसरत आहेत. भारतीय जनता पार्टीचाच ना नाही तर विरोधी आघाडीची जी काही नेते मंडळी आहेत त्यांना उमेदवारी दिली जाणार आहे, अशाही काही बातम्या आलेल्या आहेत. नेमकं काय भूमिका आहे भाजपाची?
संपूर्ण सोलापूर जिल्हा भाजपमय होताना दिसत आहे, कारण या जो सोलापूर जिल्ह्याचे सक्षम असे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या खांद्यावरती पक्षानं जबाबदारी दिलेली आहे. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील बाराच्या बारा न नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे कमळ या चिन्हावरच असतील. सक्षमपणे पालकमंत्री यामध्ये काम करत आहेत आणि पंढरपूर शहराचे न नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या आमच्या या पंढरपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अगदी सक्षमपणे काम करणारे आमचे नेते प्रशांत मालक परिचारक साहेब, या विभागाचे आमदार आमदार समाधानदादा आवताडे यां हे अत्यंत चांगलं काम या भागामध्ये करत आहेत आणि पक्षाचं चांगलं काम या ठिकाणी होत आहे. पक्ष इतका सक्षम या शहरामध्ये सक्षमपणे काम करतोय आणि नक्कीच पक्षाचाच उमेदवार, पक्षात काम करणाराच उमेदवार हा कमळ या चिन्हावर नक्की तुम्हाला उद्या दिसेल. आणि इतर आयात उमेदवार घ्यायला काय भारतीय जनता पार्टी साधा पक्ष राहिलेला नाही. जगामध्ये सगळ्यात मो मोठा पक्ष आमचा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे आणि सक्षमपणे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पंढरपूर शहराच्या नगराध्यक्षपदाचा कमळ या चिन्हावर असेल आणि तो जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून येणार आहे.
आता ज्या वेगवेगळे तर्कवितर्क होते यावर पालकमंत्र्यांनी खुलासा केलाय, यावर जरा प्रकाश टाका.
नाही, पंढरपूर शहरा शहरामध्ये अफवा पसरून आम्ही काहीतरी करतोय, या पक्षात आम्हाला मागणी आहे, या पक्षातनं आम्हाला बोलवलं आहे, अशा वावड्या उठवण्याचं काम हे विरोधक काही मंडळी करत असतात, पण असं होणार नाही. आमचे पंढरपूर श शहराची जबाबदारी, पंढरपूर शहर श तालुका शहर, मंगळवेढा तालुका हे सगळी जबाबदारी आदरणीय आमचे नेते प्रशांत मालक सक्षमपणे राबवत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचाच कमळ या चिन्हाचा भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाराच उमेदवार आमचा या पंढरपूरच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल.
त्याच्यामध्ये निकष काय लावला जाणार भारतीय जनता पार्टीचा? म्हणजे आता आठ उमेदवारांनी अर्ज दाखल केले नगराध्यक्ष पदासाठी.
ते तो अधिकार आमचे नेते मंडळी ठरवतील, पण भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार असेल.